2 मिनिटं घ्या शांत आता.
अजून उशीर आहे निवडणुकीला, त्यामुळं निवडणुकीच्या कोड ऑफ कंडक्ट आहे, आचारसंहिता लागतील आणि मला वाटतं मग केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड आणि आमचे महायुतीचे नेते एकत्र बसून निर्णय करतील.
काल नारायण राणे यांनी शंकराचार्यांबद्दल जे काही वक्तव्य केलेलं आहे त्यावरून सध्या वाद सुरू होतोय. काँग्रेस आंदोलन सुद्धा काही ठिकाणी आज राज्यात तयार करत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती काय तुमचं प्रतिक्रिया आहे?
नाही, माननीय नारायण राणे साहेबांनी स्वतः आपल्या वक्तव्यात सांगितलं आहे की माझा बोलण्याचा कुठलाही मूळ उद्देश शंकराचार्यांच्या त्यांचं मन दुखावं किंवा त्यांच्या भावना दुखाव्या किंवा त्यांच्या व्यक्तिमत्वाला काही ठेच पोहोचवावी अशा नव्हत्याच, पण त्या ठिकाणी त्यांनी स्पष्ट केलं आहे. मला वाटतं राणे साहेबांनी स्पष्टता दिली आहे या विषयाची.
दुसरीकडे मिलिंद देवरांसंदर्भात चर्चा सुरू आहे. ते एकनाथ शिंदे गटात जाणार आणि काही नगरसेवकांना घेऊन जाणार अशा पद्धतीच्या चर्चा आहेत. मुंबईतल्या जागेवरून हा सगळा वाद आहे आणि काय नेमकी तुमच्याकडे माहिती आहे?
काही वाद नाही आहे. अनेक पक्षाचे अनेक लोक एकनाथजीकडे मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेशाकरता रांग लावून आहेत, भाजपकडे मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश होणार आहेत.
पक्षप्रवेश काही आवश्यक नाही आहे की लोकसभा आणि विधानसभेचा असला पाहिजे.
लोकसभेच्या तोंडावर नेमके किती असे आणखी इन्कमिंग?
नाही, सर्वच अजितदादा, देवेंद्रजी आणि एकनाथजीकडे मोठ्या प्रमाणावर असे पक्षप्रवेशाचे आपल्याला काही हादरे महाराष्ट्रात दिसतील आणि ते मोठे हादरे असतील.
डोकं घ्या ना मागे. आता टार्गेट काय आहे? सेना झालं, राष्ट्रवादी झालं, तर फक्त काँग्रेस राहिलंय.
टार्गेट काही नाही आहे. शेवटी मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आत्मनिर्भर भारताच्या आणि जगातला सर्वोत्तम भारत, जगातली तिसरी आर्थिक व्यवस्था महासत्ता भारत होणार हे स्वतःच चायनाही कबूल करायला लागला आहे. आणि त्यामुळं दुश्मन देश चायना कबूल करतोय की भारत आता पुढे निघून गेला आहे. अशा वेळी मोदीजींना साथ देण्याकरता जे जे कोणी येणार असतील, जे जे कोणी आमच्या पक्षामध्ये आमचा विचार स्वीकारत असतील आणि हा दुपट्टा घालायला तयार असतील भारतीय जनता पार्टीचा, त्या दुपट्ट्याला आम्ही टाकायला तयार आहे. त्यामुळं आम्ही
पण निष्ठावानावर अन्याय होतो त्यांचं काय?
काय निष्ठावान अन्याय होत नाही. आमच्याकडे खूप ऑक्युपन्सी आहे, आमच्याकडे खूप त्या ठिकाणी व्हॅक्यूम आहे. पक्ष मोठा केला पाहिजे. शेवटी कधी ना कधी नवीन पिढी पक्षामध्ये आली पाहिजे. प्रस्थापित आहेच आमचे लोक, त्यांना संधी दिलीच पाहिजे. पण ज्या ठिकाणी पक्ष काही आम्ही पूर्ण नाही आहेत, अनेक ठिकाणी अपूर्ण आहोत. अजूनही काही पक्ष पूर्ण आहे का? अनेक ठिकाणी अपूर्ण आहोत.
आणि पुण्यातलंच उदाहरण देईन, अजितदादा गट तुमच्यासोबत आल्यामुळं तुम्ही ऑलरेडी सत्तेत होता, पूर्ण सत्तेत होतं, तुमचे लोक आता साईडला पडलेत सगळे.
काही साईडला नाही पडले आहे, काहीच साईडला नाही पडले आहे. एखाद्या पदाने एखाद्या व्यक्तीच्या आल्याने कोणी काही साईडला पडत नाही. ज्यांचं ज्यांचं नेतृत्व त्या त्या लेवलला सांभाळण्याचं काम आणि त्या त्या नेतृत्वाला बळकटी देण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत आहे. आणि त्यामुळे कोणी काही डावललं जात नाही आहे, कोणावर काही अन्याय होणार नाही आहे. जी स्थिती आहे त्यापेक्षा चांगली राहणार आहे, काही काळजी करायची गरज नाही.
2 दिवसांपूर्वी
दुसरं एक अँब्युलन्स घोटाळ्यावरून आरोप होतोय, वडेट्टीवार म्हणतोय 8,000 कोटी टेंडर द्यायला लावलं, वरनं दबाव आला, पुणे महापालिकेचा विषय आला.
मला माहिती नाही, वडेट्टीवारला तुम्हाला विचारला गेला आणि वडेट्टीवारचं उत्तर ज्यांनी घोटाळा केला असेल ते येतील किंवा ते चौकशी होतील.
शरद पवारांनी असं काल माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिली की इंडिया आघाडीकडून एक चांगला नेता, एक चांगला पर्याय देशासाठी देऊ, पण इंडिया आघाडीकडे अजून संयोजकच मिळत नाहीये. कशी आघाडी ही भाजपला?
खरं तर दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. शरद पवार साहेबांना माझी दोन प्रश्न आहेत. नेहमी काँग्रेस पार्टीने या देशातल्या हिंदू समाजाचा अपमान केला. परवा बघितलं असाल, अयोध्येच्या श्री राम मंदिर न्यासाने त्यांना निमंत्रण दिलं काँग्रेसला, आणि सर्व पक्षीय निमंत्रण आहे, देशातल्या सर्व पक्षाला निमंत्रण आहे. पण काँग्रेस पार्टीने बहिष्कार टाकला. काँग्रेस पार्टीने सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा जे अफिडेव्हिट दिले की अवधपुरीमध्ये प्रभू रामचंद्राचा जन्म 8000 वर्षापूर्वी झाला होता, तर सत्य मांडताना त्यांनी काल्पनिक आहे म्हटलं, काँग्रेस पार्टीने काल्पनिक सांगितलं, रामसेतू काल्पनिक सांगितला. काँग्रेस पार्टी आणि इंडिया आघाडी अशी आहे की उदयनिधी स्टालिन, तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्याचा मुलगा, आम्ही सत्तेमध्ये आलो म्हणजे इंडिया आघाडी सत्तेमध्ये आल्या, उद्धव ठाकरे सत्तेमध्ये आल्यानंतर, उद्धव ठाकरे सत्तेमध्ये आल्यानंतर, इंडिया आघाडी सत्तेमध्ये आल्यानंतर हिंदू सनातन धर्म संपवून टाकू अशी भाषा करणाऱ्याची आघाडी आहे. अशा आघाडीला कोण नेता मिळणार आहे? आणि नेता मिळाला तरी काय हाल होणार आहे? देश काय, देशाची जनता काय हाल करणार आहे? हिंदू सनातन धर्म संपवण्याची भाषा करतात आहे आणि त्यामुळे उद्धवजींनाही मत देणं म्हणजे हिंदू सनातन धर्मा संपवणाऱ्या लोकांना मत देणं आहे. उद्धव ठाकरेंना मदत करणं म्हणजे हिंदू सनातन धर्म रामभक्ताविरोधी काँग्रेस पार्टी, रामभक्ताविरोधी काँग्रेस पार्टीला मदत करणे. त्यामुळं उद्धव ठाकरे जरी किती आता हिंदुत्वाच्या बाता मारल्या तर ते काँग्रेसच्या आणि इटालियन शक्तीच्या पायावर लोटांगण घेत आहे. आणि मला वाटतं जनता ही महाराष्ट्राची समजून गेली आहे. उद्धव ठाकरेचं मत म्हणजे इंडिया आघाडीचं मत, इंडिया आघाडीचं मत म्हणजे सनातन हिंदू धर्माच्या विरोधी मत आहे असं मला वाटतं.
तेच उद्धव ठाकरे म्हणतायत की राष्ट्रपतींना राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याला बोलवलं नव्हतं, त्यांनी त्यांना थेट काळाराम मंदिराच्या आरतीसाठी निमंत्रण दिलं.
बर, दुसरं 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 एक त्यांनी काळाराम मंदिरासाठी निमंत्रण देण्यात आलेलं.
कुणाला निमंत्रण द्यायचं आणि त्यांनी कुठं जायचं, त्यांनी सारे, मला सांगा, अवधपुरीमध्ये अयोध्येमध्ये एवढा मोठा सोहळा आहे, जरी काळाराम मंदिरामध्ये 21 पूर्वी जा ना, 21ला जा, 22ला अवधपूरला जा, तुमचा अधिकार आहे. पण त्यांनी आता निर्णय घेतला आहे की काँग्रेसची भूमिका म्हणजे उद्धव ठाकरेची भूमिका. जाऊ शकतं ना, भूमिका बदलू शकतं. पंतप्रधान मोदी आले ना काळाराम मंदिरामध्ये, त्यांना 21 तारखेला काळाराम मंदिरात जाता येईल, 22 तारखेला अयोध्येला जाता येईल, पण अयोध्येला जातच नाही ना.
अटेन्शन सिकिंग साठी चालले फक्त हे.
बघा, हिंदू उदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जर आज असते ना, आज फार माझ्या महाराष्ट्राचं नुकसान झालं, आमच्यासारख्या कार्यकर्त्याचं नुकसान झालं. हिंदू उदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नाही आहेत. आज जर बाळासाहेब असते ना तर आज त्यांच्या जीवनातला 22 जानेवारी ही अत्यंत मोठा दिवस असता आणि बाळासाहेब आधी अयोध्येला गेले असते. पण ही भूमिका उद्धवजी घेत नाही, कारण त्यांना इटालियन शक्तीसमोर झुकावं लागत आहे.